नमस्कार मित्रांनो, नुकतीच बैलगाडा क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्व रणजित निंबाळकर सरांची सुंदर नावाच्या बैलाच्या खरेदी विक्री व्यवहारातील पैशावरून हत्या झाल्याचं आपणा सर्वांना माहीत आहे. या प्रकरणाच्या मुळाशी जाण्याची आपल्याला आता आवश्यकता नाही, हे सगळं प्रकरण सर्वांना माहीत आहे. परंतु या निमित्तानं काही प्रश्न उपस्थित राहिलेले आहेत आणि हे प्रश्न तुमच्या आमच्या मनाला सतत सतावत असतात. या प्रश्नामुळं तुमच्या मनामध्ये काही विचारांचं काहूर माजत असतं आणि बैलगाडा शर्यत क्षेत्र आता शाप बनत चाललं आहे की काय, अशी या ठिकाणी चर्चा होताना आपणाला दिसून येते. कारण या बैलगाडा क्षेत्रामध्ये असंख्य लोकांचे आर्थिक, राजकीय, सामाजिक हितसंबंध गुंतलेले असतात आणि या क्षेत्रामध्ये काम करणारे असंख्य घटक भरडले जातात. ठराविक लोकांना प्रचंड या ठिकाणी फायदा होतो, ठराविक लोक प्रचंड पैसे कमावतात. मग ती बैलाची विक्री असेल किंवा खरेदी असेल, त्यातील व्यापार असेल किंवा मैदान मारल्यानंतर मिळणारी बक्षिसांची रक्कम असेल किंवा आणखी पडद्याच्या आड काही गोष्टी होत असाव्यात असा दाट संशय येतो. त्यामध्ये सट्टासुद्धा लावला जात असावा असा दाट संशय सर्वसामान्य माणसाच्या मनाला पडत असतो. आणि अशा सर्व प्रकारांमुळे सध्या बैलगाडा क्षेत्र हे गाजत आहे आणि त्याची सर्वदूर चर्चा होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. खरं तर बैलगाडा क्षेत्रामध्ये काम करणारे असंख्य लोक हे सर्वसामान्य कुटुंबातील आहेत, असंख्य जण हे शेतकरी कुटुंबातील आहेत. आपल्या लाडक्या बैलांचा, वासरांचा ते प्राणपणानं अतिशय प्रेमानं सांभाळ करत असतात, अतिशय त्याची लहान मुलांसारखी देखभाल करत असतात. त्यांचा खुराक असेल, सराव असेल किंवा त्याच्या आरोग्याची सगळी काळजी सामान्य घरातील लोक, शेतकरी कुटुंबातील लोक त्या ठिकाणी घेत असतात आणि हजारो बैलगाडा शौकीन या क्षेत्रामध्ये बैलांवर प्रेम करत असतात आणि त्यातील काही मोजकेच बैल किंवा मोजक्याच बैलगाडा मालकांच्या बैलांच्या जोड्या या क्षेत्रामध्ये यशस्वी होतात. अगदी ज्यावेळेस एखाद्या मैदानात तीनशे चारशे पाचशे गाड्या धावत असतात, त्यातून एक चार जणांना बक्षीस मिळत असतं आणि साधारणपणे बाकीच्या सर्वांना परत यावं लागतं, निराश व्हावं लागतं, त्यांना कोणताही फायदा त्या ठिकाणी होत नाही. उलट काही मैदानावर त्यांना प्रवेश फी भरावी लागते आणि काही राजकीय मंडळींनी जी मैदानं आयोजित केलेली असतात त्या ठिकाणी त्यांना प्रवेश मात्र मोफत मिळतो आणि बक्षिसांची रक्कमसुद्धा मोठी असते. अर्थात त्या पाठीमागं राजकारण असतं, कार्यकर्त्यांना जोडून ठेवण्याचा उद्देश असतो, लोकांमध्ये प्रसिद्धी मिळवण्याचा उद्देश असतो. मग त्या ठिकाणी प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्तीला जर चर्चेत यायचं असेल तर ग्रामीण भागामध्ये एकतर बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं जातं किंवा क्रिकेटच्या स्पर्धांचं आयोजन केलं जातं किंवा कुस्तींच्या स्पर्धेचं आयोजन केलं जातं आणि राजकीय मंडळी कार्यकर्त्यांना जोडण्यासाठी आणि लोकांना त्यानिमित्तानं आकर्षित करण्यासाठी आणि मतदारावर प्रभाव पाडण्यासाठी अशा गोष्टींचं त्या ठिकाणी आयोजन करत असतात. तर या बैलगाडा क्षेत्रामध्ये सुद्धा असंख्य मोठमोठे राजकीय लोक सहभाग घेतात आणि बैलगाडा शर्यतींचं आयोजन केलं जातं. हे आयोजन करण्यापाठीमागचा उद्देश आपल्या सर्वांना माहीतच आहे, परंतु याच्या पाठीमागं जे वास्तव दडलेलं आहे, एखाद्या बैलाची किंमत ठरवणं असेल, एखाद्या बा बैलाची सौदेबाजी करणं असेल किंवा एखाद्या बैलाचा फार मोठ्या किमतीला व्यवहार करणं असेल, या सगळ्या गोष्टी या त्याच्या पाठीमागं काही एक विशिष्ट शक्ती असतात आणि ज्या सट्टेबाजाराशी संबंधित असाव्यात असा एक संशय संशय मनाला येत राहतो. कारण एखादा बैल त्याची किंमत कोट्यवधी रुपयांच्या घरात जाते आणि ही मंडळी त्या बैलांना खरेदी करत असतात. आता खरंच बैलावर प्रेम करणारी काही मंडळी असतात, मग ते आपलं आर्थिक नुकसान सोसूनसुद्धा बैलांची खरेदी करू शकतात. परंतु काही मंडळी अशी असतात की त्यांना त्यातून पैशांची फार मोठी कमाई करायची असते आणि ही कमाई करण्यासाठी संबंधित बैलांना ते खरेदी करत असतात. तर यामध्ये असंख्य शेतकरी मात्र भरडले जातात. कारण तुम्हाला सांगतो, एखादा बैल खरेदी करणं असेल, त्याचा सांभाळ करणं असेल, सराव करणं असेल, त्याला बैलगाडी शिकवण्यासाठी त्याला एक दुसरा जोड म्हणून एक जुना बैल घ्यावा लागतो. यासाठी प्रचंड खर्च येतो, वैरणीचा खर्च असतो, खुराकाचा खर्च असतो आणि मैदानावर जाण्यासाठी मग त्या ठिकाणी बैलगाडा आला, त्याच्यासोबत एक पाच दहा कार्यकर्ते आले आणि जो रायडर असतो, जो ड्रायव्हर असतो त्याचाही खर्च आला आणि जी गाड्या गाडी करून हे लोक ज्या मैदानावर जात असतात त्या ठिकाणचा प्रवासाचा खर्च असतो, गाडी भाडं असतं आणि जेवण खाण्याचा असा खर्च असतो. म्हणजे एखाद्या मैदानावर जायचं असेल शर्यतीसाठी तर एका जोडीसाठी किमान पाच ते दहा हजारांचा खर्च येत असतो आणि यातून मात्र प्रचंड बैलगाडा मालकांचं नुकसान होत असतं. अगदी ठराविकच लोकांच्या गाड्या शर्यती जिंकत असतात आणि बाकीच्यांचा मात्र खर्च तसा वाया जात असतो. परंतु आपली संस्कृती ही प्राण्यांवर प्रेम करणारी, देशी गोवंशावर प्रेम करणारी आणि खऱ्या अर्थानं एक छंद म्हणून काम करणारी अशी असंख्य माणसं या क्षेत्रामध्ये असतात. परंतु सामान्य माणसं ही बैलावर प्रेम करतात, तर श्रीमंत माणसं ही पैशावर प्रेम करत असतात. राजकारणासाठी याचा वापर केला जातो आणि म्हणून कुठंतरी वाटतं की बैलगाडा क्षेत्र हे आता सध्या तरी या महाराष्ट्राला शाप म्हणून लागतं की काय, कारण या बैलगाडा क्षेत्रामध्ये काम करणारे असंख्य लोक हे धनाढ्य आहेत. त्यांच्या अंगावर पा पन्नास पन्नास तोळे इतकं सोनं असतं किंवा ते साखर कारखान्यांचे मालक असतात किंवा मोठमोठे उद्योगपती असतात आणि त्यांचे वेगवेगळे धंदे असतात. आता त्या धंद्यांचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी करता येणार नाही, परंतु ही सगळी मंडळी या माध्यमातून खूप मोठा पैसा कमवत असतात आणि सर्वसामान्य जो बैलावर खरा प्रेम करणारा वर्ग आहे त्याच्या हाताला फारसं काही लागत नाही. आणि त्यामुळं कुठंतरी आता या क्षेत्रामध्ये पारदर्शकता येण्याची अत्यंत गरज आहे आणि यावर सरकारनं काही कडक नियम करणं अत्यंत गरजेचं आहे. मग ते बैलांची खरेदी विक्री असेल त्याचीसुद्धा अधिकृत नोंद झाल्याशिवाय, संबंधित सर्व बैलांची नोंद झाल्याशिवाय आणि त्या बैलांना सुद्धा एक विशिष्ट क्रमांक दिल्याशिवाय आणि त्याचप्रमाणे हा बैल कोणाच्या मालकीचा हे खरेदी करताना आणि विक्री करताना पूर्णपणे पाहिलं गेल्याशिवाय या शर्यतींना परवानगी यापुढं देऊ नये असं वाटतं. कारण आज एका व्यक्तीचा खून झाला, उद्या या माध्यमातून फार मोठा अनर्थ होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. अगदी ग्रामीण भागात दोन गटात यावरून प्रचंड तणाव निर्माण होऊ शकतो, मारामाऱ्या होऊ शकतात आणि याचं पर्यवसान खूप मोठ्या भांडणामध्ये होऊ शकतं आणि लोकांचे बळी जाऊ शकतात, निष्पाप लोक मारले जाऊ शकतात. आता रणजित निंबाळकर सर हे अल्पावधीत या क्षेत्रामध्ये नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणून पुढे आले होते. त्यांच्या स्किल नसेल किंवा त्यांना ज्या बैलांच्या जोड्या मिळाल्या त्यातून त्यांचं नाव झालं, परंतु त्यांची हत्या झाल्यानंतर चार दिवस सगळे लोक शोक व्यक्त करतील, चार दिवस सगळेजण येतील, माध्यमातून त्याची चर्चा होईल, परंतु त्यांची जी लहान मुलगी आहे, जी नऊ का दहा महिन्यांचीच मुलगी आहे, ती वडिलांना पोरकी झालेली आहे. त्यांची मिसेस ही अगदी लहान वयात विधवा झालेली आहे आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब अक्षरशः उद्ध्वस्त झालेलं आहे. तर अशी कुटुंब या पुढच्या कालावधीमध्ये उद्ध्वस्त होऊ नयेत. आपल्या आईवडिलांना जिवंत असताना आपल्या मुलाचा मृत्यू पाहायला मिळू नये असं जर व्हायचं असेल तर या पुढच्या कालावधीमध्ये शासनानं या ठिकाणी अतिशय कठोर नियम करून सगळ्या गोष्टी पडताळणी करून त्या ठिकाणी नियम करणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा या पुढच्या कालावधीमध्ये भविष्यामध्ये हे जे सर्व चाललेलं आहे आणि जो एक पारंपरिक आपला छंद आहे, पारंपरिक आपला हा एक ग्रामीण भागातील खेळ आहे आणि तो कुठंतरी उद्ध्वस्त होईल आणि समाजामध्ये तेढ निर्माण होईल, अशा पद्धतीनं या ठिकाणी बैलगाडा क्षेत्रामध्ये सध्या काम काही मंडळी काम करत आहेत. केवळ कोणाला तरी फसवायचं किंवा स्वतःची प्रतिष्ठा किती मोठी आहे, आम्ही कसे मोठे आहोत आणि आम्ही म्हणत तेच सगळं, हे जे काही चाललेलं आहे हे कुठंतरी थांबायला हवं. आज आपल्याला कोणाचं नाव घेता येत नाही, परंतु भविष्यामध्ये असंख्य कुटुंब या क्षेत्रात उद्ध्वस्त होऊ शकतात आणि काही लोकांनी जे बैलावर खरे प्रेम करतात त्यांनी शासनाकडं चांगल्यासाठी काही गोष्टींची मागणी केली पाहिजे आणि वाईट प्रवृत्ती या क्षेत्रातून कायमच्या बाहेर फेकल्या गेल्या पाहिजेत. कारण स्वतःचं आर्थिक हित साधण्यासाठी काही लोक एखाद्याचा बळी घेत असतील तर हे कुठंतरी थांबायला हवं आणि हे थांबवण्याची क्षमता फक्त आणि फक्त सरकारमध्ये असते. म्हणून सरकारनं सुद्धा या गोष्टी गांभीर्याने घेणं तितकंच गरजेचं आहे. कारण पोलीस यंत्रणा सरकारच्या अधिपत्याखाली काम करत असते आणि सगळी यंत्रणा प्रामाणिकपणे काम केल्यानंतर या क्षेत्राला न्याय मिळू शकतो. अन्यथा या बैलगाड्या शर्यतीच्या माध्यमातून जे काही भविष्यात होऊ घातले ते महाराष्ट्राला परवडणार नाही असं मनोमन वाटतं. म्हणून हा छोटेखानी व्हिडिओ बनवला. धन्यवाद.